रयत शिक्षण संस्थेचे बोधचिन्ह वटवृक्ष आहे. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी संस्थेचे प्रतीक म्हणून वटवृक्ष निवडले होते. ज्याप्रमाणे वटवृक्षाची नाळ ही कायम मातीसोबत घट्ट असते, त्याचप्रमाणे शिक्षक व विद्यार्थ्यांच्या पालकांमध्ये सुसंवादाची नाळ कायम घट्ट व्हावी या हेतूने कोपरगाव शहरातील कर्मवीर भाऊराव पाटील प्राथमिक विद्यालयाच्या वतीने माता पालक मेळावा व हळदी कुंकू समारंभ शहरातील साई कॉर्नर येथील कर्मवीर भाऊराव पाटील माध्यमिक व तांत्रिक विद्यालयात नुकताच आयोजित करण्यात आला होता. कर्मवीर भाऊराव पाटील माध्यमिक व तांत्रिक विद्यालयाचे कुशल मुख्याध्यापक माननीय श्री SD Satav sir व रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य माननीय श्री पद्मकांत कुदळे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर समारंभ मोठ्या उत्साहात व जल्लोषात संपन्न झाला आहे. सदर कार्यक्रमाची सुरुवात कर्मवीर भाऊराव पाटील व लक्ष्मीबाई पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून व अभिवादनाने झाली आहे. सदर कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य माननीय श्री पद्मकांत कुदळे हे लाभले होते. तर या कार्यक्रमाचे अध्यक्षीय स्थान जगतापताई यांनी भूषवले आहे. सदर कार्यक्रम खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाला असून यावेळी उपस्थित माता पालक व महिलांना प्राथमिक शाळेच्या शिक्षिकेनी हळद कुंकवाचा मान देत वाणाचे व तिळगुळाचे वाटप केले आहे. यावेळी शिक्षक व माता पालक यांच्यात सुसंवाद पाहावयास मिळाला असून यावेळी पालकांना येणाऱ्या अडीअडचणी, समस्या शाळेच्या वतीने जाणून घेण्यात आल्या व यावेळी पालकांच्या समस्यांचे निरसन शाळेच्या वतीने करण्यात आले आहे. शाळेबाबत व शाळेच्या कामगिरीबाबत पालकांनी समाधान व्यक्त करत शाळेच्या उपक्रमाबाबत कौतुक केले आहे. यावेळी उपस्थित महिलांच्या उखाण्यांचे सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. या प्रसंगी सुजाण पालकत्व या विषयावर सौ पाटीलताई व सौ मुळेताई माननीय श्री पद्मकांत कुदळे यांनी उपस्थित माता पालकांना मोलाचे मार्गदर्शन केले आहे. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ बडेताई यांनी केले असून आलेल्या सर्व मान्यवर व माता भगिनींचे आभार सौ घुलेताई यांनी मानले आहे. सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी माननीय मुख्याध्यापक श्री खाडे सर, शिंदेताई, वलटेताई, कुमावतताई, पावलेताई, वाठारकरताई, बनकरताई, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.
माडीवर माडी माडी होती उशी, उशी होती बशी, बशी होता कप, कपात होती घड्याळ, घड्याळ वाजले एक, दिल्ली गावची लेक, नाव कोण घेतो गहीर, विठ्ठल अक्काची बहीण, नाव कोण घेतो झाशी, मामाची भाशी, नाव कोण घेतो ताशी, संतोष रावांची गाणी.
कुलपाला चावीनी खोलते, राहुल रणशेरचं नाव घेते, जय भीम बोलते.
पेक्षा सुंदर गुलाबाची कळी, सुनील रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
पेरूच्या बागेत मिठू गेले गमतीला, अर्जुन रावांचं नाव घेते सवासणीच्या पंक्तीला.
धरतीचा केला कागद, आकाशाची केली शाई. धरतीचा केला कागद, आकाशाची केली शाई. तुषार रावांचं नाव घेते, श्रीनय आराध्याची आई.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, कमलीसाठी आई बाप सोडले.
तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात rice, Bhausaheb is very nice.
हवा, राहुल रावांना दाखवते मनमाडची हवा.
राम खातो रामफळ, सीता खाती सीताफळ, कृष्ण खातो दही. माझ्या मंगळसूत्रावर रवींद्राची सही.
मुख्याध्यापकांनी इथं आयोजित केलेलं आहे आणि त्याला जोडूनच मला वाटतं हळदी कुंकू आणि तिळगुळाचा एक कार्यक्रम घेतला. मला त्यांनी सांगितलं मार्गदर्शनाला या. मला वाटलं पालक म्हणजे सगळेच पालक येतील, पण मी एक सोडलं तर आता इथं सगळेच महिला आहेत. तर या सगळ्यांच्या देखत मी बोलण्यापेक्षा ऐकण्यातच जास्त मला स्वारस्य वाटलं. आपल्याला या कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाच्या या प्रांगणामध्ये म्हणजे मोठ्या शाळेमध्ये आपण इथं सगळेजण आलेले आहात. मागच्या महिन्यापासून आपले विद्यार्थी इथे यायला लागलेले आहेत आणि आपल्या पाटील मॅडम असतील, जगताप मॅडम असतील, आमचे मुख्याध्यापक सातव सर असतील, या सगळ्यांना मी सांगून ठेवलं होतं की हीच आपली लहान भावंड आहेत असं समजून इथल्या मुलांना तुम्ही या मुलांमध्ये मिक्स होऊ द्या, यांच्यामध्ये मिसळू द्या, त्यांच्यामध्ये राहू द्या. ही मुलं तुमची आहेत, ही आपलीच आहे, कर्मवीर भाऊराव पाटलांच्याच शाळेतली आहे. याप्रमाणे मला फक्त प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. स्वातीताईंनी तर फार चांगलं म्हणजे पाटील मॅडम तर माझ्या शेजारी होतं राहायला, तेव्हापासून जे बोलतो ते अजून तसंच बोलतात. हा, ते छानपैकी त्यांनी प्रबोधन केलं. तर राहायला दुसरीकडे गेलेले असले तरी त्यांचं काम चालू असतं, महिलांमध्ये वगैरे ते काम करत असतात आणि त्या ह्याच्यामध्ये त्यांनी तुम्हाला चांगल्या तऱ्हेचं दिलं. मी फक्त तुम्हाला 2-3 प्रश्न विचारणार आहे. इथं आलेल्या पालक महिलांना विचारतोय की तुमची मुलं इथे येतात की तुम्हाला घरी काय सांगतात, त्यांना आवडती का ही शाळा? आवडती. हा पहिला चांगला आपल्या दृष्टीने हे सर्टिफिकेट आम्हाला दिलं त्याबद्दल चांगले. दुसरी गोष्ट, त्या मुलांना आवडतो, तुम्हाला आवडतंय का? पण तुम्हाला आवडतं म्हणजे आता इथून पुढे इथंच ठेवायचं, काय हरकत नाही. नाही, चौथीच्या पुढे आहेच, इथे आहेच आपण, दहावी पर्यंत काय काळजी नाही. आमच्या पाटील मॅडमना सांगितलेले, ही मुलं तोपर्यंत दहावीला जात नाही तोपर्यंत तुम्ही रिटायरच होऊ नका. त्या ज्येष्ठ आहेत आणि व्यवस्थित हे करत असतात चांगले. आता थोडीशी अडचण अशी झालेली होती की त्या शाळेचं आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती, तुमची तक्रार होती, त्या शाळेत पडायला आलेली होती आणि ती भीती वाटत होती. तिथले खाडे सर मुख्याध्यापक होते. मी त्या शाळेत गेलो, त्या सगळ्या शिक्षिका वगैरे, गुले मॅडम वगैरे या सगळ्यांनी सांगितलं की आम्हाला तर भीती वाटते ही शाळा कधी पडेल आणि लहान लहान मुलं आहे तिथं. मग आपण एक पालक मेळावा घेतला होता, मी त्याला हजर होतो आणि मग असं ठरलं कुठेतरी दुसरी जागा पाहू, पण दुसरी जागा मिळणं अवघड झालं, म्हणून आपण याच शाळेमध्ये घ्यायचं झालं. आम्ही उत्तर विभागाच्या नगरच्या इन्स्पेक्टरना बोलवलं, तसंच साताराचे चेअरमन दळवी यांच्याशी बोललो आणि आपले आमदार होते, ते म्हणाले तुम्ही निर्णय घ्या भाऊ, काय करायचं ते. त्याप्रमाणे ही शाळा इथे घेतली. या शाळेतही जागा नव्हती, पण त्या जागा आपण तयार केल्या. आता हे पार्टिशन करून ठेवलेले, 3 वर्ग इथं बसतात, खालचे 4 वर्ग खाली असतात. इथं सगळ्यांची आता ती व्यवस्था झालेली आहे. सगळ्यात महत्वाचा प्रश्न होता स्वातीताई की त्या भागात राहणारे जी मुलं ह्या इकडे यायचं म्हणजे हा रस्ता क्रॉस करून यायचं, लहान लहान मुलं आहेत आणि बरेचसे पालक सकाळपासून कामाला जातात, त्यांना शाळेत तिथं सोडायला सोपं होतं, पण इथं जरा अवघड जाणार होतं. हे पाहिल्यानंतर मी त्यासाठी खूप प्रयत्न केले. आशुतोष दादांच्या आमदारांचं सहकार्य घेतलं, नगरशी बोललो आणि त्याप्रमाणे मला वाटतं आमच्या या मॅडम सारख्या दिवसाआड त्या ST स्टँडच्या डेपो मॅनेजरला जाऊन भेटत होते, आम्हीही जाऊन आलो आणि मग त्यांनी आम्हाला बसेस द्यायचं कबूल केलं आणि त्याप्रमाणे या बसेस यायला लागल्या. मागच्या महिन्यातही आल्या, पुढेही येत राहतील. आता तुमच्यासाठी एकच मी सांगतो की मी त्यानंतरही प्रयत्न केला की हा खर्च तुम्हाला त्या बसेसचा तुम्हाला पडू नये म्हणून या महिन्याचे मी आत्ताच आम्ही गोले मॅडमला सांगितलंय त्याप्रमाणे तुमचे आता तुम्हाला 100 रुपये वर्गणी भरावी लागणार नाही. मी संस्थेकडनं ते पैसे घेतलेले आहेत, ते आता 5 वाजता तुमचे पैसे इथे येणार आहेत. फक्त एकच आहे, आम्हाला सहकार्य करा. मला ते सहकार्य करायचं कौतुक एवढ्यासाठी सांगायचं पाठीमुळे की आपण 26 जानेवारीला जे काही ध्वजवंदन केलं, ही सगळी मुलं त्या पालकांनी बस नसताना आणलेली होती. त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. मी तुमचा आभारी आहे. तुम्ही आणली ते आणि ते आणली त्या ध्वजवंदनाला ती मुलं राहिली. आणि मी ज्या ज्या वेळेस येतो, जवळजवळ एक दिवसाआड मी या मुलांसाठी पुन्हा पुन्हा या शाळेत येत असतो आणि मी पाहिलं मुलं आनंदित आहेत, खूप छान हे करतात. म्हणजे मला येताना पाहताना मला घेऊन ते वर येतात दाखवायला, इतक्या तऱ्हेचे ते इथं मिसळून गेलेले आहेत. आता ते मोठ्या शाळेत इथं ग्राउंड आहे चांगलं खेळायला, हे कमी पडलं तर पुढचं ग्राउंड आहे खेळायला. ह्या मुलांना सगळी व्यवस्था होईल, तुम्ही विश्वास ठेवा. ही शाळा कर्मवीरांची आहे आणि ती कर्मवीरांना अपेक्षित असल्याप्रमाणेच वागवले जाईल. आपली मुलं तुम्हाला जर चांगले करायचे असतील, गुणवान करायचे, गुणवंत करायचे असतील तर या शाळेत शिकूनच होतील. आमच्याकडे अतिशय चांगला स्टाफ आहे, लक्ष देतात प्रत्येक मुलाकडे. या इथल्या शिक्षिका असो, शिक्षक असो, सगळेजण व्यवस्थित लक्ष देतात. आणि रोज सकाळी मी मॅडमना फोन करतो किंवा आमच्या मुख्याध्यापकांना करतो, पाटील मॅडमला विचारतो आणि त्याप्रमाणे ते म्हणतात व्यवस्थित चाललेले. फक्त तुमच्या आणखी काय अडचणी असतील आणि ज्या आमच्या लक्षात आल्या नसतील तर तुम्ही जरूर सांगा, त्या दुरुस्त करायचा आम्ही प्रयत्न करू. ही मुलं केवळ तुमची नाही, ही कर्मवीरांची, रयत शिक्षण संस्थेची आणि आमची आहे. ही जबाबदारी आमची आहे. जेवढं तुम्ही सांभाळा, मुलांनी पालकांनी ज्याप्रमाणे मुलावर संस्कार करायचे असतात त्याचप्रमाणे संस्कार या शाळेतनं होणार आहेत. आणि मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, या शाळेतला मुलगा किंवा मुलगी कुठेही वाईट मार्गाला जाणार नाही, ती आयुष्यात यशस्वीच होईल याची मला खात्री आहे आणि त्याप्रमाणे आपण करत राहू. मी तुमचा जास्त वेळ घेत नाही. तुमचा आता तिळगुळाचा प्रश्न आहे आणि तिळगुळ घ्या गोड बोला म्हटल्यानंतर कोणीच वाईट बोललं नाही, सगळ्यांनी चांगलं भाषण केलं. आमच्या ताईंनी पण चांगले येऊन आम्हाला चांगले हे केलं, तर चांगले आता आता गोडच बोलायचे, पण गोड बोलून खोड नका मोडू आमची म्हणजे झाली. तेवढ्यासाठी विनंती करतो, घरी जाऊन आपल्या त्या मुलांच्या पालकांना सुद्धा सांगा, पुरुषांना सुद्धा सांगा की ही शाळा आता आमची झाली. ही शाळा तुमची या केवळ माध्यमिक शाळा राहिली नाही, ही शाळा प्राथमिक शाळेतल्या मुलांची सुद्धा, मुलींची सुद्धा झालेली आहे. तुम्हाला मी खूप खूप शुभेच्छा देतो.
शिक्षण संस्था ही कर्मवीर भाऊराव पाटलांनी स्थापन केलेली आणि आज आशिया खंडात जिचं नाव आहे अशी सर्वात मोठी संस्था आहे. आणि आपलं भाग्य असं आहे की तुमची मुलं जी आमची विद्यार्थी आहेत, जे आता तुम्ही आमच्याकडे सोपवलेले आहेत, असे सर्व विद्यार्थी या इतक्या मोठ्या संस्थेचे भाग आहेत. आणि म्हणून आपण सर्वजण सावित्रीच्या लेकी स्वतःला भाग्यवान समजूयात. आणि आज जो संक्रांतीचा कार्यक्रम शेवटचा दिवस आहे, रथसप्तमी का साजरी केली जाते, तर सूर्याचा रथ हा तेजाचं प्रतीक आहे आणि तो वेगाने दौडतो आहे, त्याची पूजा आज केली जाते. आणि असंच तेज आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांना द्यायचं आहे. असेच आपले विद्यार्थी प्रगतीपथावर जाणं गरजेचं आहे आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे. खरं तर तुम्हाला थोडा प्रश्न पडला असेल की आम्ही अगोदर त्या शाळेत होतो, इतक्या लांब आमचे विद्यार्थी येत आहेत, आम्हाला मुलांना यायला आणायला बसने पाठवायला थोडीशी पालकांच्या मनात साशंकता आहे की इतक्या लांब विद्यार्थी कसे पाठवायचे. पण बघा, इंग्लिश मीडियमला मुलं जातात, कितीतरी लांबचा प्रवास विद्यार्थी करतात, शहरामध्ये शाळा लांब लांब असतात, त्या मानाने आपलं कोपरगाव खूप छोटं आहे. आणि गावातून इथं येणं, ज्या शिक्षिका त्या मुलांची एवढी काळजी घेतात, आम्ही रोज बघतो मुलांना बसमध्ये चढवणं असेल, मुलांना उतरवणं असेल, परत वरती घेऊन येणं असेल, प्रत्येक मुलांच्या बारीक हालचालीवर जशी आई नजर ठेवते तसे त्या शिक्षिका नजर ठेवतायत.
म्हणजे इतकं जे आपण आमच्याकडे मुलं 5 तास आहेत, त्या 5 तासात तुम्ही घेणार नाही एवढी काळजी आम्ही इथे घेतो आहोत आणि ही आपल्यासाठी जमेची बाब आहे. मनातून हे जे किंतु परंतु तुमच्या मनामध्ये जे आहे ते सगळं काढून टाका की आमची मुलं लांब जात आहेत, आम्हाला बसने पाठवावे लागतंय. सध्याचं युग बघा, संगणकाचं युग आहे, खूप जवळ झालेली आहेत अंतर. जशी वेगवेगळ्या साधनांनी रस्ते कमी झाले, रस्त्यांचं अंतर कमी होतं, तसं मनांची अंतर पण कमी झाली आहेत. आणि ते मनांचं अंतर या तिळगुळाच्या निमित्ताने आपण मिटवूया. आणि जे तुमच्या मनात काहीही शंका असतील तर त्या शंका दूर करण्यासाठी आपल्याला एवढे मोठे मार्गदर्शक इथे राबलेले आहेत. ती तुमच्या मुलांच्या जाण्या येण्याच्या संदर्भातली तुम्हाला सूचना दिल्याच असतील की बसचं भाडं सुद्धा संस्था भरते. आता सुरुवातीला जो त्रास होतो, कोणतीही गोष्ट ज्यावेळी नवीन सुरुवात होते त्यावेळी थोडासा त्रास हा होणारच आहे, पण त्या त्रासातून आपल्याला नवीन मार्ग काढायचा आहे. आता राहिला प्रश्न मुलांच्या इथे रुळण्याचा. कोणतीही भव्य दिव्य गोष्ट ही मुलांना आवडत असते. तुम्ही पालक आहात, तुम्ही घरी आल्यानंतर मुलांशी बोलतात. पहिल्या दिवशी ज्यावेळी मुलं शाळेत आली त्यांना ती मोठी शाळा, मोठे वर्ग, एवढं मोठं ग्राउंड आणि सगळ्या गोष्टी बघून मुलं खुश झाले होते आणि ते आहेत, ते आम्ही बघतो आहोत. तुमचाही तसाच अनुभव असणार आहे. आणि मुलांना पहिल्यापासून, आता तुमची मुलं बरीच सगळी मुलं ही प्राथमिकची माध्यमिकला येतात आणि ती इथेच येतात. मग जर पहिलीपासूनच आपल्या मुलांना ही सवय लागली तर चांगली गोष्ट आहे. आणि म्हणून तुमच्या मनात जर असं काही असेल की आम्हाला ही शाळा नको, मुलांना लांब पडतं, तर हे अंतर खूप कमी आहे शहराच्या मानाने. आपली मुलं जर स्पर्धेच्या युगात टिकायची असतील, आपल्या मुलांना जर आपल्याला चांगलं घडवायचं असेल तर पहिल्यापासून मुलं तशा पद्धतीने तयार करणं हे आपलं काम आहे. आणि म्हणून आपण काय करूयात की तुमच्या येणाऱ्या अडचणी आपण एकत्र मिळून सोडवूयात. तुम्हाला जर काही अडचणी असतील तर त्या सोडवण्यासाठी आम्ही सगळे इथं आहोतच, पण तुम्ही सुद्धा त्या दृष्टीने थोडंसं एक पाऊल पुढे येऊयात. आर्थिक परिस्थिती असेल त्या संदर्भातला मार्ग आपला निघालेला आहे. मुलांची सुरक्षितता आपण जपतो आहोत, मुलांची सुरक्षिततेची काळजी आम्ही इथे घेतो आहोत. आता तुम्ही इथे शाळेत हे कार्यक्रम झाल्यानंतर थोडंसं या वर्गांमध्ये फिरा. आताची या मुलांची जी वर्ग आहेत ते वर्ग आणि नंतर पाचवी नंतर असणारे वर्ग, ज्या गोष्टी इंग्लिश मीडियमला आहेत त्या सर्व गोष्टी या KBP विद्यालयात आहेत. LCD projector आहे, 24 तास नेटचं कनेक्शन आहे. मुलांना आपण कम्प्युटर हाताळू देतो. एवढी मोठी जवळजवळ 40 सेट आहेत कम्प्युटरचे. मुलांचे संगणकाचे तास घेतले जातात. प्रत्येक मुलाला आपण घरी कम्प्युटर देऊ शकतो का? नाही. मग शाळेत दिवसातून अर्धा तास त्या विद्यार्थ्यांना कम्प्युटरचं प्रशिक्षण दिलं जातं. थोडीशी ही मुलं इथं रोळली की त्यांचाही एखादा तास त्या संगणक कक्षामध्ये घेतला जाईल, की जेणेकरून लहानपणापासूनच मुलांना संगणकाचं ज्ञान त्या ठिकाणी मिळेल. खेळाचं म्हणाल तर वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये विद्यार्थी येणं गरजेचं असतं. छोटं ग्राउंड, आता खरं तर शाळेची ती गरज असते की मोठं ग्राउंड हवं. इथं विद्यार्थ्यांना इतकं मोठं ग्राउंड आहे, वेगवेगळे सामने मोठ्या मुलांचे ते बघणार आहे, मोठ्या मुलांचे खेळ ते बघणार आहे, खेळाचे नियम त्यांना समजणार आहे, म्हणजे त्यातून त्यांचा शारीरिक विकास होणार आहे. म्हणजे जर आपल्याला विद्यार्थ्यांचा विकास करायचा असेल तर फक्त मुलांना 100% मार्क मिळवणे हे कोणत्याही आईचा उद्देश नसतो. 2% कमी मिळव पण तू चांगला संस्कारी हो ही आईची इच्छा असते. ती कोणतीही आई असो. आईचं मग काय सांगत असते आई मुलाला की तू चांगला झाला पाहिजे, चांगला नागरिक झाला पाहिजे. मग चांगला नागरिक होण्यासाठी त्याने काय करावं? त्याला काही 100% मार्क मिळाला म्हणजेच तो चांगला आहे का? नाही. आपल्या मुलामध्ये चांगले संस्कार रुजावेत तरच तो चांगला नागरिक होणार आहे. आणि ते संस्कार देण्याचं बाळकडू रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील आणि लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांनी केलं. स्वतःच 120 तोळे सोनं त्या माऊलीने मुलांसाठी दिलं आणि या रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. आपल्याला फक्त आपलं एक मूल घडवायचंय. त्या काळी ज्यावेळी रयत शिक्षण संस्थेची स्थापना झाली, एक एक मूठ धान्य गोळा करायचे कर्मवीर आणि त्यातून त्यांनी ही संस्था उभी केली. आपल्याला फक्त आपल्या मुलासाठी थोडं काहीतरी करायचंय आणि म्हणून आपण सगळ्यांनीच आज संक्रांतीच्या निमित्ताने हा वसा एक घेऊया, हे वाण एकमेकींना देऊयात की आपली मुलं संस्कारी कसे होतील. बाहेरचं जग बघा, घडणाऱ्या घटना बघा, वेगवेगळ्या गोष्टी वारंवार कानावर पडल्या की आपलाही जीव आई म्हणून खालीवर होतो. आई म्हणून आपल्याला चिंता वाटते की माझ्या मुलाचं पुढे काय होईल, माझ्या मुलीचं पुढे काय होईल. वेगवेगळ्या ज्या घटना आपण ऐकतो, बघतो, वाचतो, त्या सगळ्या घटनांमधून आईच्या डोळ्यापुढे खूप मोठं प्रश्नचिन्ह आहे ती कोणतीही आई असो, आम्ही आई आहोत, तुम्ही आई आहात. आणि म्हणून प्रत्येक आईने एक आपल्या मुलावर असे संस्कार व्हावेत की जेणेकरून तो सुजाण नागरिक होईल. मग म्हणूनच ही कर्मवीरांची शाळा आपल्यासाठी योग्य स्थळ आहे आणि म्हणूनच आपल्याला आपल्या विद्यार्थ्याची काळजी घ्यायची. थोडस छोट्या केबीपीचं जे वातावरण तिथं जे होतं त्याही पेक्षा चांगलं वातावरण इथं तुम्हाला मिळणार आहे. फक्त तुमची जाण्या येण्याची गैरसोय होणार आहे. ती इमारत मोडकळीला आल्यामुळे आपल्याला विद्यार्थ्यांना इथे यावं लागलं. आणि म्हणून बघा, कोणतीही गोष्ट ज्यावेळी आपण करतो, कोणत्याही जे घडतं ते चांगल्यासाठी होतं असं म्हणा, भवितव्यासाठी हीच शाळा ही सर्वोत्तम आहे अशा प्रत्येक आईची धारणा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने होणं गरजेचं आहे. आणि म्हणून पुन्हा पुन्हा मी त्याच मुद्द्याकडे वळणार आहे की आपल्या मुलांना मोठ्या जगात वावरू द्या. हे जग त्यांच्यासाठी विस्तृत आहे आणि मुलाची सुरुवात बघा कशी होते. सुरुवातीला मूल ज्यावेळी लहान असतं त्यावेळी त्याच्यासाठी त्याचं घर हे समाज असतं. त्याच्यामध्ये तो काय शिकतो? आपल्या भावंडांना काहीतरी देणं, त्याला मदत करणं, सहकार्याची भावना असेल, मदतीची भावना असेल, अधिकाराची भावना असेल. कधी कधी मुलं अधिकार पण गाजवतात. म्हणजे आपल्या आई वडिलांमध्ये, आपल्या घरातल्या व्यक्तींमध्ये तो तो जे जे बघतो ते ते तो घरात शिकतो. त्यानंतर तो थोडासा बाहेर जातो, त्याचं जग थोडं मोठं होतं, मग तो प्रायमरी शाळेत जातो, तिथल्या गोष्टी बऱ्याच शिकून येतो. आणि साहजिकच दोन गोष्टींचा उद्धार मात्र प्रत्येक ठिकाणी होत असतो. तुझ्या शिक्षकांनी तुला हे शिकवलं का आणि तुझ्या आईने तुला असं वळण लावलं का? हे दोन प्रश्न प्रत्येक मुलाच्या बाबतीत हे घडत असतात. आणि म्हणून आपण सगळ्यांनीच आपला पाल्य, आपला मुलगा मुलगी आणि आमचे विद्यार्थी हे सुजाण नागरिक होण्यासाठी दुहेरी भूमिका घ्यायची आहे. आम्ही पण त्याचे पालक होणार आहोत. शिक्षक, विद्यार्थी आणि पालक हा एक त्रिकोण आहे आणि तो त्रिकोण आपल्याला बाधित ठेवायचा आहे. तो त्रिकोण आपल्याला तसाच राहील असं बघावं लागेल. प्रसंगी थोडंसं कडू बोलावं लागतं मुलांना, सतत गोड गोड बोलणं चालत नाही. प्रसंगी आपल्याला कुंभारासारखं व्हावं लागतं. मातीच्या गोळ्याला आकार देताना तो आतून बाहेरून थोडं थोपटतो आणि तसंच आपल्याला आपल्या मुलांसाठी करावं लागतं. खरं तर ही छोटी मुलं सांभाळणं हे फार मोठं दिव्य आहे.
आपण आपल्या मुलाला थोड्या वेळ सांभाळलं तरी मारतो, पण आमच्यावर त्याही मर्यादा येतात की आम्हाला मुलांना मारताही येत नाही. गोड बोलूनच मुलांना सांगावं लागतं, कारण एका वेळी 60 मुलं 50 मुलं आम्ही सांभाळत असतो आणि ही एवढी मोठी कसरत असते. तुम्ही अनुभवता, घरामध्ये 2 मुलं असले, भांडणं झाले की आपला रागाचा पारा वर चढतो आणि आम्हाला 5 तास ही छोटी छोटी मुलं सांभाळावी लागतात आणि म्हणूनच तेही एक मोठं दिव्य या शिक्षकांना पार करावं लागतं. म्हणूनच आपल्या मुलाला असं मोल्ड करा, आपल्या मुलामध्ये असे गुण भरा, आपल्या मुलाला असे संस्कार द्या की जेणेकरून तो मुलगा हा कोणी म्हटलं पाहिजे की अरे वा, हा मुलगा किती छान आहे.